महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये शरद पवार हे नाव फार मोठं आहे. शरद पवार साहेब जेव्हा पश्चिमेकडे हात दाखवतात तेव्हा पूर्वेकडे काहीतरी घडत असतं असं आपण म्हणत असतो. अंगाला तेल लावलेला पहिलवान नाही ते कोणाच्याच हाती लागत नाहीत असं देखील म्हटलं जातं. परंतु पवारांनी काल परवा औरंगाबाद येथे अर्थात छत्रपती संभाजीनगर येथे त्यांनी जे केलेलं विधान होतं ते विधान मात्र सर्वांना बुचकळ्यात टाकणार आहे. नेमकं त्यांनी हे विधान काय केलं तर ते म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विद्यापीठाला दिलेले नाव ही एक प्रकारची चूक होती. मग ही चूक का होती या संदर्भामध्ये आपण पाहून पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शरद पवार साहेब म्हटल्यानंतर महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये त्यांचं राजकारण आपल्याला माहीत आहे. आणि मग त्यांनी विधानं केल्यानंतर त्यांची ही नेमकी विधानं काय आहेत हे आपल्याला बघत असताना नेमका याचा अर्थ मात्र काढता येत नाही. नेमका याचा अर्थ काय होतो आपण जेव्हा जाणून घ्यायला लागतो तेव्हा आपण आपले तर्क कमी पडतात. परंतु त्यांनी काल केलेलं विधान मात्र सर्वांच्या भुवया उंचवायला लावणारं होतं. ते म्हणतात की मी जे काही विद्यापीठाला नाव दिलं ते विरोधकांना सोबत घेऊन दिलेलं नाही. मी विधानसभेमध्ये बसून, मी सभागृहामध्ये बसून सदस्यांना सोबत घेऊन नाव जाहीर केलं आणि नाव जाहीर केल्यामुळे जो काही विरोध होता त्या विरोधकांना विरोधकांची मी नाराजी ओढून घेतली, त्याचे प्रसाद मात्र मराठवाड्यामध्ये पडले आणि गरीब लोकांना त्रास झाला. खरं तर पवार साहेबांनी ही चूक होती असं का म्हणावं हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आता मराठा आरक्षणाचा प्रश्न चिघळलेला असताना अशा पार्श्वभूमीवर नामांतराचा प्रश्न पुढे काढण्याची गरजच नव्हती. खरं तर आपण ऐतिहासिक थोडासा आढावा घेतला असता, नामांतराचा ऐतिहासिक आढावा घेतला असता आपल्या लक्षात येते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शैक्षणिक कार्याची आणि त्यांच्या एकूण संस्था स्थापनेची भूमी म्हणून आपण पूर्वीच्या औरंगाबादला अर्थात आजच्या संभाजीनगरला ओळखत असतो. आणि मग संभाजीनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संस्था उभ्या केल्या. त्यांचं शैक्षणिक कार्य त्या भागामध्ये होतं. तिथल्या कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या लेकरांना, दलितांच्या लेकरांना शिकायला मिळावं आणि म्हणून औरंगाबाद सारख्या ठिकाणी त्यांनी संस्था उभ्या केल्या आणि या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी सर्वसामान्यांच्या लेकराला शिक्षणाची दारं खुली करून दिली. हा इतिहास आहे. आणि या इतिहासासोबतच आपण पाहतोय की सतरा वर्ष नामांतराचं आंदोलन चिघळलं होतं आणि हे नामांतराचं आंदोलन जेव्हा सतरा वर्ष चिघळलं तेव्हा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते शरद पवार साहेब. आणि मग पवार साहेबांनी हे जे काही आंदोलन आहे या आंदोलनाची समीक्षा देखील केलेली आहे. परंतु आज त्यांचं विधान मात्र आपल्याला कुठेतरी खटकायला लागते, कारण सतरा वर्ष हे आंदोलन चाललं, ती माझी चूक होती, तो मी निर्णय घ्यायला नको होता. आणि याचा अर्थ काय होतो तर आपण पाहतो की एकोणीसशे अठ्ठावन्नला मराठवाडा विद्यापीठाची स्थापना झाली आणि या एकोणीसशे अठ्ठावन्नच्या मराठवाडा विद्यापीठाची स्थापना झाल्यानंतर एकोणीसशे शहात्तरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं ही मागणी समोर आली. आणि ही मागणी समोर आल्यानंतर मात्र देशामध्ये जवळपास एकोणीसशे शहात्तर ते जवळपास एकोणीसशे चौऱ्याण्णव हा जो कालखंड आहे हा सतरा वर्षाचा कालखंड या नामांतराच्या लढ्यामध्ये गेलेला आहे. हा नामांतराचा लढा इथे दलित पॅन्थर असेल, राजा ढाले असतील, जोगेंद्र कवाडे असतील, अशा अनेक दलित नेत्यांनी, जोगेंद्र कवाडे साहेबांनी तर नागपूर ते मुंबई असा लॉंग मार्च काढला होता आणि जिंकू किंवा मरू अशी भूमिका घेऊन ते घराबाहेर पडले होते. गावागावामध्ये आपण पाहतोय की अनेकांमध्ये तथाकथित सवर्णांमध्ये आणि दलित लोकांमध्ये वाद झाले, अनेकांचे दलित वाडे जाळण्यात आले, अनेक लोक रस्त्यावर आले, अनेकांच्या हत्या झाल्या, अनेकांची अनेकांनी स्वतःला संपवून टाकले. त्याच्यामध्ये पोचीराम कांबळे यांचं नाव आघाडीवर आपल्याला घेता येतो, जनार्दन मवाडे असतील, पोचीराम कांबळे असतील, अशा असंख्य युवकांच्या, दलित युवकांच्या असंख्य दलित युवकांनी आपले बलिदान दिले आणि या बलिदानातून सतरा वर्ष चिघळलेला हा संघर्ष, सतरा वर्ष चाललेली ही लढाई एकोणीसशे चौऱ्याण्णवला चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवला शरद पवार ज्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यांनी निर्णय घेतला. आज निर्णय घेतल्यानंतर ते म्हणतात की तो निर्णय माझा चुकीचा होता. खरं तर नामांतराचं आंदोलन सतरा वर्षे चिघळल्यानंतर कुठल्याही नेत्याला त्या त्याच्यावर निर्णय घेणं भाग पडलं होतं, परंतु त्यांनी ही भूमिका का घेतली, नेमकं आताच का त्यांना असं वाटलं की मी नामांतराचा निर्णय घेतला तो चुकीचा घेतला? खरं तर याच्यावर लक्षात येतं की सध्या मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे. गेले कित्येक वर्ष राजकारणामध्ये असलेले, सर्वात वयोवृद्ध असलेले मराठा नेते असलेले Sharad Pawar मराठा आरक्षणावर काहीच बोलत नाहीत अशा प्रतिक्रिया जेव्हा समाज माध्यमातून यायला लागल्या तेव्हा पवार साहेबांना कुठेतरी वाटलं की आता आपण बोललं पाहिजे. गेले कित्येक वर्ष गप्प बसलेले पवार साहेब मराठा आरक्षणावर काल मात्र आपलं मौन संभाजीनगरमध्ये सोडतात, परंतु हे सोडत असताना नव्याने एक पिल्लू हे सोडून देतात आणि ते पिल्लू म्हणजे नामांतराचा निर्णय ही माझी चूक होती, विरोधकांना घेऊन तो मी निर्णय घेतला नाही, ते अशी भूमिका घेतात. त्यांच्या या भूमिकेमुळे मात्र दलित आणि इथल्या खऱ्या अर्थानं पुरोगामी महाराष्ट्रातल्या पुरोगामी जनतेला खरं तर हे चिंतेचा आणि चिंतनाचा प्रश्न वाटला की पवार साहेबांनी स्टेटमेंट का केलं, त्यांना खरं काय करायचं आहे. कारण आपल्याला माहीत आहे की डॉक्टर बाळा बाळासाहेब आंबेडकर असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर असतील, बाळासाहेब आंबेडकरांनी मध्यंतरी आपण पाहिलं होतं की त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आरक्षण बचाव यात्रेमध्ये छगन भुजबळ आणि दुसरे शरद पवार या दोन्ही नेतृत्वाला त्यांनी निमंत्रण दिलं, त्यांनी आपल्या भूमिका मांडाव्यात असं सांगितलेलं होतं. विशेषतः पवार साहेबांना वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकरांनी एक आव्हान दिलं होतं की त्यांनी आरक्षणावर बोललं पाहिजे, त्यांची भूमिका काय आहे त्यांनी सांगितली पाहिजे. आणि मग अशा पार्श्वभूमीवर पवार साहेबांना कुठेतरी वाटलं की मराठा समुदाय आपल्यापासून दूर जाईल ही भीती त्यांना वाटली होती, कारण नामांतराच्या काळात त्यांना असं म्हणायचं आहे एकोणीसच्या विधानावरून असं लक्षात येत आहे, ही शंका देखील यायला लागली. त्यामुळे आपल्याला म्हणावं असं लागेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव विद्यापीठाला दिल्यामुळे माझ्यापासून लोक नाराज झाले, ती माझी चूक झाली आणि लोक दूर गेले असं त्यांना म्हणायचं असेल तर स्वाभाविक आहे की त्यांना असंही म्हणायचं आहे की मला आरक्षणावर मी जर बोललो तर लोक माझ्यापासून दूर जातील, ही देखील एक बाजू आहे. परंतु त्यांना कुठेतरी आरक्षणावर बोलायला भाग पाडलं काय, सोशल मीडियावरती असेल, समाज माध्यमांवरती आपण नेहमी पाहत असतो की पवार साहेबांच्या या भूमिकेला मराठा समुदायातून देखील मोठ्या प्रमाणात विरोध होत होता की ते काहीच बोलत नाहीत आणि अशा प्रसंगी बोलले तर असं काहीतरी विधान करून गेले, त्याच्यावर लोक विचार करत आहेत. खरं तर ह्या ह्या ही भूमिका ही बाजू मांडण्यामागचं कारण काय, कारण त्यांना स्पष्ट सांगायचं आहे जर नामांतराचा निर्णय मी एकट्यानं घेतला म्हणजे चुकीचा झाला आणि आज मात्र जो निर्णय मराठा आरक्षणाचा आहे तो एकट्याला घेता येणार नाही, समूहानं घेण्याचा निर्णय आहे. खरं तर आपण पाहतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या देशातल्या एखाद्या विद्यापीठाला देण्यासाठी सतरा वर्ष संघर्ष करावा लागतो, हीच खरी लाजिरवाणी बाब आहे. आणि अशा प्रसंगी ते दिलेलं नाव ही माझी चूक होती हे म्हणणं त्याहूनही लाजिरवाणी बाब आहे असं आपल्याला म्हणता येतं, ही शंका घेता येते. खरं तर पवार साहेबांसारखं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये आहे. त्यांच्या अनेक निर्णय आपण जेव्हा बघतो, त्या निर्णयाची जेव्हा आपण समीक्षा करतो तेव्हा मात्र पवार साहेब हाताला लागत नाहीत, परंतु काहीतरी समाजामध्ये असं एखादं विधान करायचं आणि त्याच विधानावरती लोकांनी चर्चा करावी असं त्यांना अपेक्षित असतं की काय, ही शंका येते. आता त्यांनी जो नामांतराचा निर्णय घेतला तो चुकीचा घेतला असं म्हटल्यानंतर मराठा आरक्षणावरचा त्यांच्यावर होणारे आरोप आणि मराठा आरक्षणावरील लोकांचं लक्ष डायव्हर्ट झालं आणि लोक आता सोशल मीडियावरती कामाला लागले की पवार साहेबांनी तो निर्णय का चुकीचा घेतला असं ते का बोलले, परंतु मराठा आरक्षणावर मात्र आजही त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली नाही. खरं तर ते वारंवार म्हणतात की कायद्यानुसार मराठा समाजाला आरक्षण देताच येत नाही, अशी देखील त्यांची भूमिका याच्या आधी त्यांनी जाहीर केलेली आहे. याच्यावरून आपल्या लक्षात येतं की त्यांचं हे विधान जे आहे हे विधान त्यांचं कुठेतरी दलित समुदायाच्या, पुरोगामी समुदायाच्या, बहुजन लोकांच्या भावना दुखावणारं विधान आहे असं देखील म्हणता येते. नामांतर आणि मराठा आरक्षण नेमकं ही काय भानगड आहे? खरं तर नामांतराच्या काळामध्ये मराठा समुदाय असेल किंवा इतर समुदाय असेल, काही लोकांनी त्याला विरोध केलेला होता आणि त्या विरोधाचे परिणाम तिथे पडलेले होते. परंतु जेव्हा ते असं विधान करतात की मी चूक केली, तर मग नांदेड येथे उभं असलेलं स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ हा जो निर्णय आहे हा निर्णय देखील शरद पवार यांच्याच काळातला आहे. मग तो निर्णय ते चुकीचा म्हणतील काय, हा देखील प्रश्न आहे. म्हणजे एकीकडे बाबासाहेबांचं नाव दिलं ही माझी चूक झाली, मी विरोधकांना विचारायला पाहिजे होतं, याचा अर्थ त्यांना ही चूक झाली म्हणायचं आहे. याचा अर्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव विद्यापीठाला देणं ही त्यांची जर चूक असेल तर ही मोठी शोकांतिका आहे की ज्यांनी विरोध केला त्यांचे आजही ते तोंड बंद करू शकले नाहीत. सतरा वर्ष संघर्ष केल्यानंतर कुठेतरी तुम्ही नाव दिलं, अनेक लेकरं मातीआड गेले, दोन पिढ्या बर्बाद झाल्या आणि यावेळी तुम्ही नाव दिलेलं आहे. आणि ही लेकरं मातीआड गेल्यानंतर, दोन पिढ्या बर्बाद झाल्यानंतर, असंख्य लोकांची घरं जाळल्यानंतर, असंख्य लोक उद्ध्वस्त झाल्यानंतर आपण हे नाव दिलेलं होतं. एक प्रशासक म्हणून ती भूमिका आपल्याला घेणं गरजेचं होतं, परंतु आपण ज्या पद्धतीने माझी चूक झाली असं म्हणत आहात, मग ही चूक तुम्ही पुन्हा मराठा आरक्षणासंदर्भानं करायला का हरकत आहे? कारण आज गरीब मराठा, शोषित मराठा हा खरं तर खितपत पडलेला आहे आणि अशा गरीब मराठ्यांच्या लेकराला कुठेतरी शिक्षण क्षेत्रामध्ये त्याला येण्यासाठी, त्याला कुठेतरी वाव मिळण्यासाठी आपण त्या आरक्षणाच्या बाजूनं किंवा त्या आरक्षणाची भूमिका आपण स्पष्ट करत नाही. आपण जाणीवपूर्वक मराठा आरक्षणापासून पळ काढत आहात आणि कुठेतरी अशी विधानं करून तुम्ही लोकांचं मत डायव्हर्ट करत आहात, मन डायव्हर्ट करत आहात. हा खरं तर आपल्यावर आरोप करण्यात येतोय आमच्या चॅनलच्या माध्यमातून. धन्यवाद.